विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. वर्ग 11वीच्या प्रवेशासंबंधात हे वेळापत्रक आहे. तर या वेळापत्रकानुसार ऑनलाईन प्रक्रिया केव्हा सुरू होईल, पहिला round, second round, third round केव्हा लागेल, हे सर्व काही डिटेल आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षण विभागाकडून या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया वेळापत्रक प्राप्त झालेले आहे. त्यानुसार आता आपण माहिती बघूयात. शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26 प्रवेश प्रक्रिया वेळापत्रक. प्रवेश फेरी क्रमांक 1, दिनांक 26 मे 2025 सकाळी 11 वाजता ते 3 जून 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत. प्रवेशासाठी विद्यार्थी नोंदणी व प्राधान्यक्रम निश्चितीसह प्रत्यक्ष अर्ज प्रक्रिया सुरू. विद्यार्थी त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान 1 ते कमाल 10 उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करू शकतात. अर्जात दिलेल्या पसंती क्रमानुसार आरक्षण, गुण यांच्या आधारे प्रवेशासाठी उच्च माध्यमिक विद्यालयाचे वाटप केले जाईल. एकाच वेळी विद्यार्थी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी देखील अर्ज करू शकेल. व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत प्रवेश कोटा व अल्पसंख्याक कोटा यासाठी शून्य फेरी. प्रत्येक फेरीपूर्वी विद्यार्थ्याने संमती नोंदवणे आवश्यक आहे. प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध असेल. यानंतर 5 जून 2025 तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर होईल. यानंतर 6 जून ते 7 जून या ठिकाणी तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादीबाबत विद्यार्थी त्यांच्या लॉग इनमधून ग्रीव्हन्स रिड्रेसलद्वारे हरकती दाखल करू शकतात. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून सदर हरकतींचे ऑनलाईन निराकरण. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून सदर हरकतींबाबत अंतिम निर्णय. यानंतर आहे 8 जून अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध. शून्य फेरी व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा यासाठी शून्य फेरी अंतर्गत विद्यार्थी उच्च माध्यमिक शाळा निवड व वाटप. यानंतर 9 जून ते 11 जून शून्य फेरी प्रवेश. व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा या अंतर्गत विद्यार्थ्यास मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे.
विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे अपलोड करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करणे. यानंतर 9 जून 2025 रोजी कॅप फेरी प्रवेश आहे. यामध्ये गुणवत्ता यादी आधारे विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रिया, विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रियेचे विभागीय समितीद्वारे परीक्षण. यानंतर 10 जून 2025 कॅप फेरी प्रवेश, प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय निहाय विद्यार्थी वाटप यादी जाहीर. विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध होईल. उच्च माध्यमिक विद्यालयांना विद्यार्थ्यांचे वाटप यादी प्राप्त होईल. फेरीनिहाय कट ऑफ तपशिलाची प्रसिद्धी वेब पोर्टलवर प्रसिद्ध केले जाईल. यानंतर 11 जून ते 18 जून या दरम्यान विद्यार्थ्यास मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे. विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे अपलोड करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करणे. विद्यार्थ्यास मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती देऊन सहभागी होता येईल. प्रवेशाची निश्चिती, प्रवेश नकार व प्रवेश रद्दची नोंद उच्च माध्यमिक शाळेच्या लॉग इनद्वारे केली जाईल. नवीन विद्यार्थ्यांसाठी पुढील फेरीतील समावेशनासाठी नोंदणी व पसंतीक्रम भरणे हे विद्यार्थ्याने संमती दिल्याच्या अटीवरून सुरू राहील. सूचना आहे या ठिकाणी, जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर विद्यार्थी लॉग इनमधून प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे, आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत आणि त्यानंतर वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन विहित पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा नसेल तर तो पुढील फेरीची वाट पाहू शकतो. परंतु ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे उच्च माध्यमिक विद्यालय प्राप्त झाले आहे त्यांनी संबंधित विद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची या ठिकाणी सूचना आहे की ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे उच्च माध्यमिक विद्यालय प्राप्त झाले आहे त्यांनी संबंधित विद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे. अशा विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला नाही, त्यांचा प्रवेश नाकारण्यात आला तर अशा विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेरी राऊंड 2 ते 4साठी अपात्र ठरवले जाईल आणि त्यांना फक्त सर्वांसाठी खुले फेरी ओपन फॉर ऑल राऊंडसाठीच विचारात घेतले जाईल, हे लक्षात ठेवायचं आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला आपला निश्चित झालेला प्रवेश रद्द करायचा असेल तर त्याने संबंधित उच्च माध्यमिक हा विद्यालयाकडे विनंती करावी व प्रवेश रद्द करून घ्यावा. अशा विद्यार्थ्यांना देखील त्यानंतरच्या नियमित फेरीसाठी अपात्र ठरवले जाईल व ते पुढील फेरीनंतरच प्रवेश प्रक्रियेसाठी विचारात घेतले जातील. यानंतर 20 जून 2025 फेरी क्रमांक 2साठी रिक्त जागांची यादी जाहीर करणे.
अशा प्रकारचं हे पत्र आहे. यानंतर काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. ज्यांनी कोटा किंवा कॅप अंतर्गत संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश निश्चित केला आहे त्यांच्यासाठी प्रवेश प्रक्रिया पूर्ण समजली जाईल. विद्यार्थी नोंदणी शुल्क केवळ डिजिटल पद्धतीने स्वीकारले जाईल. सर्व संबंधितांनी दिलेल्या वेळापत्रकाचे काटेकोरपणे पालन करावे. शून्य फेरी व्यवस्थापन, इन हाऊस आणि अल्पसंख्याक कोट्यातील प्रवेश दिनांक 9 जून ते 11 जून दरम्यान होतील. तर बघा, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे आणि आता सर्व काही विषय जो आहे किंवा सर्व समस्या ज्या आहेत त्या शिक्षण विभागाने दूर केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.